शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून 5 मोठे निर्णय घेण्यामध्ये आले असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. राज्यातील शेतकऱ्यांना 32,000 कोटी रुपये दिले. सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती असताना मुख्यमंत्र्यांची माहिती पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून 32,000 कोटींचा पॅकेज जाहीर करण्यामध्ये आला असून शेतकऱ्यांना दिलासा. कर्जमाफीशिवाय मागे हटणार नाही. 28 ऑक्टोबरला राज्यातील शेतकऱ्यांचा नागपुरामध्ये मोर्चा, बच्चू कडू यांचा एल्गार पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांचा 28 ऑक्टोबरला मोर्चा असून आता सरकारला या ठिकाणी इशारा देण्यात आला. मराठवाड्यातील 9 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती 673 कोटी रुपयांचा निधी जमा, शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार. अखेरकार सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली असून आता राज्यातील शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आणि कोणकोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज पैशांचे वितरण केले जाणार आहे, सविस्तर तालुक्यांची आणि जिल्ह्यांची नावे आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा तालुका आणि जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी शासनाचे 2 महत्त्वाचे निर्णय. सिंचन विहिरी दुरुस्तीसाठी मदत, नापिकी जमिनी मनरेगातून लागवडीयोग्य करता येणार. विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांचे तातडीने अंमलबजावणी करण्याचे आदेश या ठिकाणी देण्यामध्ये आले असून आता अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. सरकारच्या माध्यमातून देखील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे निर्णय जाहीर करण्यामध्ये आले असून आता शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. दिवाळीनंतर शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती मोठे आंदोलन उभारणार, मराठा आंदोलक मनोज जरांगे यांचा निर्धार पाहायला मिळत आहे. राज्य सरकारवरती देखील त्यांनी टीका केली असून आता शेतकऱ्यांसाठी मोठे आंदोलन उभारणार असल्याची माहिती. पुन्हा संकट, शेतकऱ्यांच्या पोटामध्ये गोळा, जाता जाता पाऊस पुन्हा झोडपणार. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी असून आता राज्यामध्ये पुन्हा एकदा जोरदार पाऊस या ठिकाणी बरसण्याची हवामान खात्याची शक्यता. ला निनामुळे नोव्हेंबरपासून थंडी, हवामान खात्याचा अंदाज पाहायला मिळत आहे. दिवाळीनंतर आता थंडीची तीव्रता वाढण्याची शक्यता. शेतकरी अडचणीमध्ये सोयाबीन काढणीला वेग, पण योग्य भावाने खरेदी होईना. शेतकरी संकटामध्ये सापडले असून आता शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. राज्यातील शेतकऱ्यांना आता सोयाबीनच्या दरवाढीची प्रतीक्षा आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना बागायती वर्गवारीनुसार मिळणार नुकसान भरपाई. आमदार विजयसिंह पंडित यांच्या मागणीला अखेर यश, गेवराई तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा. आतापर्यंत 1 कोटींपेक्षा जास्त महिलांनी केली eKYC, महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिली माहिती.
नांदेड जिल्ह्यामध्ये भूकंपाचे सौम्य धक्के. नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील टाकळी गावामध्ये जमीन हादरली असल्याची माहिती. अतिवृष्टीग्रस्त तालुक्यांसाठी विशेष मदत पॅकेज सवलती देखील लागू करण्यामध्ये आल्या आहेत. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सरकारचा मोठा निर्णय. सरकारने शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेली मदत तुटपुंजी, प्रणिती शिंदेकडून आंदोलनाचा इशारा पाहायला मिळत आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी 31,000 कोटींचा पॅकेज जाहीर केला असून ही रक्कम शेतकऱ्यांसाठी तुटपुंजी असल्याची प्रणिती शिंदे यांची माहिती. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर विचार केला तर गेल्या काही दिवसांपूर्वी सरकारच्या माध्यमातून एक जार निर्गमित करण्यामध्ये आला होता आणि त्या जारमध्ये सरकारने शेतकऱ्यांसाठी 31,000 कोटींचा पॅकेज हे जाहीर केलं असून त्या अनुषंगाने शेतकऱ्यांच्या खात्यावरती अखेरकार रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असून आता सरकारच्या माध्यमातून पात्र असणाऱ्या जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आली आहे. यामध्ये आता हिंगोली देखील जिल्ह्याचा समावेश असून हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून 64 कोटी 61 लाख 83 हजार रुपयांचा निधी हा वितरित करण्यासाठी सरकारने मान्यता दिली आहे. त्यानुसार आता हिंगोली जिल्ह्यातील 1,05,000 शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा होणार असल्यामुळे आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांची अपडेट आपण पुढे बघणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये का थमवरती कर्जमाफी झाली, मात्र महायुती सरकारने अद्याप देखील शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही. अंबादास दानवे यांची आता सरकारवरती जोरदार टीका पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता कर्जमाफीचा मुद्दा पुन्हा एकदा तापला असून राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी तात्काळ करण्यामध्ये यावी अशी मागणी करण्यामध्ये येत आहे. शेतकऱ्यांना देखील कर्जमाफीची प्रतीक्षा पाहायला मिळत आहे. कर्जमाफी नेमकी कधी होणार याकडे सर्वांचे लक्ष. खरडून गेलेल्या जमिनीसाठी शेतकऱ्यांना हेक्टरी 3,47,000 रुपये मिळणार. शेतकरी मित्रांनो, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचे निर्णय जाहीर करण्यामध्ये आले होते. त्यानुसार खरडून गेलेल्या जमिनीसाठी सरकारने हेक्टरी 3,47,000 रुपयांची मदत देण्याचा निर्णय घेतलेला होता. त्या अनुषंगाने अखेरकार आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. अखेर अमरावती जिल्हा अतिवृष्टी बाधित घोषित, शेतकऱ्यांना दिलासा. राज्य सरकारने नुकसानीसाठी मदत जाहीर केली असून आता अमरावती देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. डीबीटीच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैशांचे वितरण होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा. कापूस खरेदी नोंदणी जलद व पारदर्शक करण्यासाठी ॲग्रीस्टॅक पोर्टलचा वापर करावा, पणन मंत्री जयकुमार रावल यांनी दिले अधिकाऱ्यांना निर्देश.
शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. बुलढाणा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आता सप्टेंबर महिन्याच्या नुकसानीपोटी 289 कोटी 27 लाख रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यासाठी सरकारने मान्यता दिली असून आता या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्यातील 4,04,908 शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा होणार आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आपण राज्यातील प्रत्येक जिल्ह्यासंदर्भातील महत्त्वाचे अपडेट पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यानुसार आता अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी देखील अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. मात्र सध्या जर पाहायला गेलं तर आता अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी असून आता अकोला देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून मान्यता देण्यामध्ये आली असून आता अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येत आहे. डीबीटीच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. अकोला जिल्ह्यासाठी ऑगस्टमधील नुकसानीपोटी 1,20,466 शेतकऱ्यांना 91 कोटी 12 लाख 58 हजार रुपयांचा निधी हा सरकारने मंजूर केला असून हा निधी आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येत आहे. आणि त्याचबरोबर आता सप्टेंबर महिन्याची देखील नुकसान भरपाई अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत वाटप सुरू झालेले आहे. शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची काहीच गरज नाही. शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यावरती अद्याप देखील एक रुपयासुद्धा जर जमा झाला नसेल तर तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची आणि तालुक्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहूया. शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्याची जबाबदारी सरकारची, संजय पाटील. तासगावमध्ये बसस्थानक चौकामध्ये चक्का जाम, वाहनांच्या लांबच लांब रागा. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये अनेक ठिकाणी चक्का जाम आंदोलने करण्यामध्ये येत असल्याचे पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा. नाशिक जिल्ह्यातील 4 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार नुकसान भरपाईची रक्कम. अत्यंत महत्त्वाची माहिती समोर आली असून आता लवकरच नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. 4 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार असल्याची माहिती. अतिवृष्टीग्रस्तांना अजूनही दिलासा नाही. अर्ध्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदत जमा झाली असल्याची माहिती समोर आली आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली असली तरी अद्याप देखील फक्त अर्ध्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा झाली असून अर्धे शेतकरी अद्याप देखील या ठिकाणी भरपाईपासून वंचित असल्यामुळे तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये यावी अशी मागणी करण्यामध्ये येत आहे. दिवाळीपूर्वी सर्वच शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होईल अशी देखील सरकारची माहिती आहे.
दिवाळीपूर्वी सोयाबीन खरेदी करा, अन्यथा आमदारांच्या घरांना घेराव, किसान ब्रिगेडचा इशारा पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता अतिवृष्टीच्या तडाख्यामुळे शेतकऱ्यांचे आतोनात नुकसान झाले असून आता दुसरीकडे सोयाबीन खरेदी केंद्र सुरू नसल्यामुळे शेतकरी आता दुहेरी संकटामध्ये सापडले असल्याचे चित्र आहे. या ठिकाणी आता सोयाबीन खरेदी केंद्रे लवकरात लवकर सुरू करण्याची शेतकऱ्यांची मागणी. पीएम किसान निधीच्या 21व्या हप्त्यापूर्वी 31 लाख शेतकऱ्यांची नावे वगळली, केंद्राचे मोठे पाऊल. पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता जारी करण्यापूर्वी लाभार्थ्यांच्या पडताळणीचे काम हाती घेण्यामध्ये आले असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली असून आता फक्त पात्रच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप देखील ई-केवायसी केली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी ई-केवायसी करून घेण्याचे देखील सरकारच्या माध्यमातून आवाहन करण्यात आले. महत्त्वाची बातमी, राज्यामध्ये बांबू उत्पादनामुळे मिळणार आता 5 लाख नोकऱ्या. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या ठिकाणी आता मंजुरी पाहायला मिळत आहे. पुढील 10 वर्षामध्ये 50,000 कोटींची गुंतवणूक अपेक्षित असून या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अखेरकार मंजुरी मिळाली. वर्धा, नागपूर जिल्ह्यांसाठी फळ पीक विमा योजनेला अखेरकार सुरुवात. शेतकऱ्यांच्या फळपिकांना हवामानातील अनिश्चिततेपासून संरक्षण देण्यासाठी शासनाने पुनर्रचित हवामानावर आधारित फळ पीक विमा योजना लागू करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला असून या योजनेअंतर्गत नागपूर आणि वर्धा जिल्ह्यातील केळी, संत्रा, मोसंबी आणि लिंबू पिकांसाठी पीक विमा उपलब्ध असून नोंदणीसाठी फार्मर ID अनिवार्य करण्यामध्ये आलेला आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना. मेथीची जुडी 40, कोथिंबीर 10 रुपयांमध्ये फक्त 2 कड्या. यंदा अतिवृष्टीने भाजीपाला पिकांचे मोठे नुकसान, बाजारामध्ये आवक घटली. सध्या जर पाहायला गेलं तर यंदा अतिवृष्टीमुळे आता भाजीपाल्यांचे देखील मोठे नुकसान झाले असल्याचे या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर बाजारामध्ये आवक आता घटली आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत आहे. त्याचबरोबर आता काही जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून यामध्ये आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यानंतर आता परभणी जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती 30 कोटी रुपये जमा झाले आहेत. त्यानंतर हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 105 कोटी रुपये, नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 306 कोटी रुपये, बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2 कोटी रुपये, तर लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 156 कोटी रुपयांचा निधी हा वर्ग करण्यामध्ये आलेला आहे आणि धाराशिव देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 71 कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी जमा झाला असल्याची माहिती समोर आली असून आता शेतकऱ्यांना काहीसा दिलासा. शेतकऱ्यांना देण्यामध्ये येणाऱ्या सेंद्रिय प्रमाणपत्रांची तपासणी होणार, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती आहे. शेतकऱ्यांना देण्यामध्ये येणाऱ्या सेंद्रिय प्रमाणपत्रांची आता तपासणी होणार असल्याची कृषी मंत्र्यांची माहिती. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वीच मदत देण्यामध्ये येणार असल्याची कृषी मंत्र्यांनी माहिती दिली असल्यामुळे आता दिवाळीपूर्वी सर्वच शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. एक सुद्धा शेतकरी वंचित राहणार नाही.
यंदा जिल्हाभरातील शेतकऱ्यांची भिस्त पीक विम्यावरती कापणी प्रयोगामधून स्पष्ट होत आहे नुकसान. सध्या जर पाहायला गेलं तर धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी असून आता लवकरच पीक विमा मिळणार. सोयाबीनचे भाव कमी, तेलाचे दर मात्र वाढलेले. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या पदरी निराशाच पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सोयाबीनच्या दरामध्ये देखील आता घसरण पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता सोयाबीनची दरवाढ केव्हा होणार याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. सरकारच्या माध्यमातून खरेदी केंद्र लवकरात लवकर सुरू करण्यामध्ये यावी अशी मागणी. अतिवृष्टीमुळे होत्याचं नव्हतं झालं, नुकसानीपोटी 645 कोटी रुपये द्या, राज्य शासनाला प्रस्ताव. जिल्हा प्रशासनाकडून पंचनामे केल्यानंतर आता या ठिकाणी परिस्थिती समोर आली असल्याचे पाहायला मिळत आहे. बीड जिल्ह्याची अपडेट असून आता लवकरच मिळणार दिलासा. नुकसानीचे पंचनामे पूर्ण, आता शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा. खामगाव तालुक्यातील चित्र. महसूल व कृषी विभागाचे कामकाज आता वेगामध्ये असून आता दिवाळीपूर्वी सर्वच शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून आदेश देण्यामध्ये आले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काळजी करण्याची गरज नाही. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर विचार केला तर सरकारच्या माध्यमातून आता दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यासाठी आदेश देण्यामध्ये आले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच आवश्यकता नाही. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर तुमचा जिल्हा आणि तालुका देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. भेटत आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.